Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
शिरढोण तालुका कळंब येथील जिल्हा परिषद गट आढावा बैठक संपन्न. शिरढोण येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, डॉक्टर प्रतापसिंह भैया पाटील साहेब यांच्या उपस्थितीत उत्साहपूर्ण वातावरणात यशस्वीरित्या पार पडले. या बैठकीत आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सखोल व सविस्तर चर्चा करण्यात आली. संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत करणे, बूथ पातळीवरील तयारी, मतदारांशी थेट संवाद साधणे तसेच स्थानिक प्रश्नांवर ठाम व प्रभावी भूमिका घेण्याबाबत महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आगामी निवडणूक पूर्ण ताकदीने व एकजुटीने लढवणार असल्याचा ठाम निर्धार व्यक्त करण्यात आला. मतदारांकडून मिळणारा उत्स्फूर्त व सकारात्मक प्रतिसाद पाहता माननीय शरदचंद्र पवार साहेबांचे विचार व नेतृत्व आजही गावोगावी जनतेच्या मनात घट्ट रुजलेले आहेत, हे या बैठकीतून स्पष्ट झाले. ही बैठक सैलानी बागवान यांच्या व्हाईट हाऊस येथे संपन्न झाली. यावेळी जिल्हा परिषदसाठी इच्छुक असलेले उमेदवार बाळासाहेब सोनके यांनी आपली प्रतिक्रिया दर्शवली आहे व तसेच पंचायत समिती गणातून अनेक उमेदवार इच्छुक आहेत. आगामी निवडणुका पूर्ण ताकदीने लढवू असल्याचा ठाम निर्धार व्यक्त करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्य राजूभाई डांगे यांची बायपास सर्जरी झाली होती. त्यानिमित्त त्यांच्या घरी जाऊन प्रताप भैयाने विचारपूस करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य शहाजी पाटील, भाऊसाहेब पाटील, तुषार वाघमारे, बाळासाहेब सोनके, राजाभाऊ पाटील, अली अकबर भाई पठाण, अमीर डांगे, सुप्रसिद्ध पत्रकार बिलालभाई कुरेशी, मनोज पाटील, भिसे साहेब, अल्टे सर, नरवडे सर, बागवानभाई, राजकीय कट्टा संपादक सतीश मातने सर, अशोक सर आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट बिलाल कुरेशी, शिरढोण, कळंब, धाराशिव.